अख्खी शिवनेरी चढून मनाला भुरळ घालणारी जागा म्हणजे ही आहे, ती बघू शकता तुम्ही. ही शिवाजी महाराजांचा पाळणा लहानपणीचा, खूप छान. मला तर इतकं छान वाटत होतं. मला असं वाटत होतं आत्ता त्या पाळण्यापाशी जाऊन थोडंसं जिजामातासारखं थोडंसं झुलवावं झा पाळणा, आणि इतकं छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही गेलो होतो भीमाशंकरला. त्यानंतर बघू शकता इतकं छान अभयारण्य होतं तिथलं आणि इतकं छान वाटत होतं. तिथली भाताची शेती वगैरे बघून तर खूप खूप सारं भारी वाटत होतं. मला खूप एन्जॉयच केला आम्ही, खूप म्हणजे खूप एन्जॉय केलं. त्यानंतर बसनी वगैरे आम्ही तिथं प दर्शनासाठी गेलो होतो. आम्हाला ॲटलिस्ट तीन चार तास तरी दर्शन घ्यायला लागले असतील, कारण खूप सारी गर्दी होती तिथे. आणि ना मला इतकं छान वाटत होतं, इतकं ग्रीनरी ग्रीनरी आणि मस्त असं थोडा थोडा झिमझिम पाऊस येत होता, त्यामुळं तो अतिशय छान वाटत होतं असं वातावरण. आणि असं वाटत होतं आपण का नाही इथंच राहत नाही का, म्हणजे मला इतकं छान वाटत होतं आणि मला असं वाटत होतं मी इथंच राहावं म्हणून, इतकं छान वाटत होतं. आणि त्यानंतर आम्ही थोडेसे फोटोज वगैरे घेतले फॅमिलीसोबत आणि त्यानंतर मस्त असं एन्जॉय केलं. नंतर म्हटलं चला आता शिवनेरीवर गेले होतो आपण, तर म्हटलं ते पण व्ह्यूज घेऊन टाकावा. आणि त्यानंतर शिवनेरीवरती चढायच्या, किल्ला चढायच्या अगोदरचा हा व्ह्यू आहे, तो मी घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने ग्रीनरी होती वरून, इतकं छान वाटत होतं की बास, असं वाटत होतं की त्याला पाहतच राहावं. आणि इतकं छान म्हणजे इतकं एन्जॉय केलं. आणि सियानीही खूप खूप एन्जॉय केलं. जवळपास अर्धी शिवनेरी तर तिने ना स्वतः असं पळत पळतच हे केलेले असेल, म्हणजे तिने एकटीनेच चढली असेल, इतकी एन्जॉय करत होती ती. आणि ना पूर्ण रस्त्यानं ना शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय अशी घोषणा करत आम्ही पुढे पुढे एक एक पाऊल टाकत होतो. आणि त्यानंतर फायनली आम्ही पोहोचलो होतो वरती. तिथं खूप आतुरता होती बघण्याची की आतमध्ये काय असेल, कसे असतील शिवाजी महाराजांचा पाळणा कसं असेल, शिवाजी महाराज कसे असतील, त्यांची मूर्ती कशी असेल हे पाहण्यासाठी. त्यानंतर आम्ही हे प्रवेशद्वार होतं आतमध्ये जाण्यासाठी. तिथे मस्त असं नंबरशी, तिथं कुणीही नंबर लावा असं काही सांगत नव्हतं, सगळे आपल्या आपल्या पद्धतीने डिसिप्लिनमध्येच वागत होते तिथं पण. मग ते पाहून पण मला खूप छान वाटलं. त्यानंतर आन त्यानंतर आतमधला हा व्ह्यू होता आणि खूप छान वाटत होतं. त्यानंतर परत येताना आहे ना सियाची आणि सियाच्या पप्पांची अशी मस्ती चालू होती येताना आणि मस्तपैकी अशी एन्जॉय करत होती ती, पळत होती आणि पप्पांनाही पळवत होती आणि मला खूप साऱ्या नुसते फोटोज काढ फोटोज काढ म्हणत होती. त्यानंतर म्हटलं चला आपण आहे ना खाली आल्यानंतर बाहेरचा पण व्ह्यू घेऊन टाकावा. त्यानंतर मग आम्ही मस्तपैकी असा बाहेरचा पण व्ह्यू वगैरे घेतला शिवनेरी किल्ल्याचा आणि मला इतकं भारी वाटलं. आणि मी फर्स्ट टाईम बघितलं होता हा शिवनेरी किल्ला आणि म्हटलं चला थोडेसे फोटोज पण शेअर करावं तुमच्याशी. आणि त्यानंतर तिथं आम्हाला फॉरेनर भेटले ते बघू शकता तुम्हाला, आणि त्यांच्यासोबत पण आम्ही हे केले, सा I think south African होते ते. आणि मस्तपैकी असे फोटोज वगैरे घेतले त्यांच्यासोबत पण. त्यांना फक्त म्हटलं की प्लीज एक फोटो घेऊ द्या आम्हाला, आणि त्यांनी लगेचच दिला. म्हणजे इतके छान असतात स्वभावाने. हा आहे आमचा फॅमिलीचा.